सारांशाने माणसाच्या सुखदुःखाचे देवास काही देणे घेणे नाही. तेव्हा सत्यनारायण, जपजाप्य, स्नानसंध्या, व्रतवैकल्य, नवस या साऱ्या निरर्थक गोष्टी होत. जर देव आपल्याला एखाद्या संकटातून वाचवतो म्हणून आपण त्याची पूजा प्रार्थना करीत असू तर त्या संकटात त्यानेच आपल्याला ढकलले म्हणून त्याची यथेच्छ शोभा करायला नको का? मनुष्याला केंद्रस्थानी ठेवून या विश्वाची निर्मिती झाली या आपल्या भोळेपणामुळे अशी भावना उपजते व ती पूर्णपणे खोटी व तथ्यहीन आहे. भारताच्या अवनतीचे, पारतंत्र्याचे कारण ईश्वरवाद आहे, तर युरोपाच्या उन्नतीचे व विकासाचे कारण विज्ञानवाद आहे, अशी त्यांची सुस्पष्ट धारणा होती. ईश्वरवादामुळे माणसाला तर्कशुद्ध सारासार विचार करता येत नाही असे त्यांचे म्हणणे होते. त्यामुळेच असेल, बायबल नाकारून विज्ञानवादाची कास धरणाऱ्या युरोपचे, धर्म अजिबात न मानणाऱ्या रशियाचे, इतकेच नव्हे तर मुसलमान असलेल्या पण कुराण प्रामाण्य नाकारणाऱ्या केमाल पाशाचे ही त्यांना कौतुक वाटते.